भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान व डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. प्रथमतः बाबासाहेबांना डिसेंट परिवाराच्या वतीनं नम्र अभिवादन करतो आणि या निमित्तानं एसटी कामगार, वाहक, चालक, त्याचबरोबर परिवारासाठी एक आगळं वेगळा उपक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. महाआरोग्य शिबिराचं आयोजन या निमित्तानं केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये ज्यांचं खूप मोठं योगदान आहे त्यामध्ये डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक आदरणीय जितेंद्र शेठ बिडवई, त्याचबरोबर सेक्रेटरी फकीर आतार आणि संचालक आदिनाथ शेठ चव्हाण, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय गणेशजी वाव्हळ, त्याचबरोबर राजेंद्र रणदिवे, उमेशजी वाघंबरे आणि अशोक खरात आणि तोरणे सर यांचाही मोलाचा सहभाग या नियोजनामध्ये पाहायला मिळाला. खरं म्हणजे या महाआरोग्य शिबिरामध्ये ज्यांचं खूप मोठं योगदान आहे, गत एक वर्षापासून जुन्नरमध्ये विशेषतः शिवभूमीमध्ये असे अनेक आरोग्यविषयक उपक्रम राबवले गेले. त्यामध्ये श्री हॉस्पिटल आळेफाटा यांच्या वतीनं हृदयरोग तपासणी व मूत्ररोग तपासणी शिबिर आयोजित केलं जातं. यामध्ये अँजिओग्राफी केल्यानंतर जर अँजिओप्लास्टी करण्याची किंवा बायपास करण्याची वेळ आली तर मोफत शासकीय योजनेच्या अंतर्गत ह्या शस्त्रक्रिया केल्या जातात. आज या ठिकाणी डॉक्टर पंकज वाव्हळ यांच्या माध्यमातून देखील दंतचिकित्सा अशा प्रकारचा दातांच्या आरोग्याची काळजी घेण्यासंदर्भात देखील या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळे वैद्यकीय उपक्रम आज खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त एक अनोखा उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून केलेला आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकारी, सदस्य यांना मनापासून अभिवादन करतो, आभार मानतो.
कोणाचा जन्म कोणासाठी काय देऊन गेला, कोणाचा जन्म कोणासाठी काय देऊन गेला. बाबासाहेबांचा जन्म भारतीय वासियांना न्याय देऊन गेला. आज 134वा जयंतीनिमित्त आपण जो कॅम्प घेतलेला आहे, महाआरोग्य शिबिर घेतलेलं आहे. या महाआरोग्य शिबिरामध्ये डिसेंट फाउंडेशन आणि आंबेडकर प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण जो आजचा कॅम्प घेतला, त्या कॅम्पमध्ये, या शिबिरामध्ये ST महामंडळाचे कर्मचाऱ्यांचं आरोग्य तपासणीचं आपण महत्त्व दिलेलं आहे. हा एसटी कर्मचारी ड्रायव्हर असेल किंवा कंडक्टर असेल, 50 जणांचं प्रवासी घेऊन प्रवास करत असतो. एक ड्रायव्हर तपासला म्हणजे 50 प्रवासी तपासल्यासारखे आहेत. त्यांचा जीव आपण सिक्युरिट केल्यासारखा आहे. अशा पद्धतीने हा कॅम्प असा विचार करून डिसेंट फाउंडेशन प्रतिष्ठानने हा उपक्रम राबवलेला आहे. मी त्यांचं मनापासून डिसेंट फाउंडेशन आणि आलेले जे डॉक्टर टीम आहे, म्हणजे त्याच्यामध्ये सगळे डॉक्टर आले, यांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.